यंदा मे महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रात येलो अलर्ट सांगितलाय, ज्यात वादळी वारा, पाऊस यांचा समावेश असू शकतो. पावसाळा सुरू झाल्यावर वीज कोसळल्यामुळे अनेक दुर्घटना घडल्याच्या बातम्या सुरू होतात. पण या दुर्घटना टाळायच्या असतील तर काय करावं, चला पाहूया. जर तुम्ही घरात असाल तर काय काळजी घ्यावी ते पाहूयात. इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं बंद करा. T V, fridge, computer, washing machine यांसारखी उपकरणे बंद करून प्लग काढा. मोबाईल चार्जिंग टाळा. वीज कडाडत असताना मोबाईल चार्जिंगला लावू नका. धातूंपासून दूर राहा. लोखंडी दरवाजे, खिडक्या, ग्रिल्स यांना हात लावू नका. पाण्यापासून दूर राहा. बाथरूम सिंक, वॉटर फिल्टर यांसारख्या ठिकाणी वीज पडण्याचा धोका जास्त असतो. वायफाय आणि टेलिफोन लाईन डिस्कनेक्ट करा. यामुळे विजेचा झटका कमी होतो. तुम्ही जर घराबाहेर असाल तर काय काळजी घ्यावी तेही पाहूयात. झाडांखाली थांबू नका. वीज झाडांवर पडण्याची जास्त शक्यता असते. मोकळ्या जागेत उभे राहू नका. विशेषतः टेकड्या, उंच डोंगर, मैदाने अशा ठिकाणी वीज पडू शकते. धातूच्या वस्तू टाळा. छत्र्या, बॅट, सायकल, बाईक अशा धातूच्या वस्तू जवळ ठेवू नका. पाण्यातून चालू नका. तलाव, नदी, ओढे, पाण्याने भरलेले रस्ते यांच्यापासून दूर राहा. आणखी एक महत्त्वपूर्ण नियम लक्षात ठेवा, तीस तीस नियम. जर विजेच्या चमकण्याचा तीस सेकंदात आवाज आला तर तो धोकादायक आहे. घरात राहा. शेवटचा कडकडाट गेल्यावर तीस मिनिटानंतरच घराबाहेर पडा. आणि अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलकं फुलकंला फॉलो करा.